पाच व्यापाऱ्यांनी अठ्ठेचाळीस द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची एक कोटी बावन्न लाखांची केली फसवणूक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल जिल्ह्यातील स्थानिक द्राक्ष निर्यातदारांकडून शेतकऱ्यांची मोठी फसवणूक झाल्याचे प्रकरण समोर आले आहे दिंडोरी निफाड व चांदवड तालुक्यातील निर्यातक्षम द्राक्ष उत्पादन घेणाऱ्या अठ्ठेचाळीस द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची दिंडोरी चांदवड तालुक्यातील निर्यातदाराने परराज्यातील व्यापाऱ्यांच्या मदतीने फसवणूक केली आहे यात पाच आरोपींचा समावेश असून कोटी बावन्न लाख छप्पन हजार तीनशे सत्त्याण्णव रुपयांची फसवणूक करून फरार झाले आहेत फसवणूक झाल्याचे उघड झाल्यानंतर शेतकऱ्यांनी पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी पथक रवाना केले आहे संशयित आरोपी नरेंद्र दिनकर जाधव ऋषिकेश नरेंद्र जाधव राहणार सोनजाम तालुका दिंडोरी उमेश उर्फ रामकुमार राहणार मंडोली हिमाचल प्रदेश विशाल मोहन कंदवारा राहणार वाराणसी उत्तर प्रदेश बाळासाहेब उर्फ पप्पू एकनाथ आहेर राहणार वडाळीभोई तालुका चांदवड असे फसवणूक करणाऱ्या आरोपींची नावे आहेत याबाबतची माहिती फसवणूक झालेल्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी जी मराठी न्यूज सोबत बोलताना दिली तर तपासाचे चक्र फिरवण्यात आले असून आरोपींचा सुगावा घेण्यासाठी पथक रवाना केले असल्याचे पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांनी सांगितले शेतकऱ्यांची फसवणुकीबाबत गुन्हा दाखल झालेला आहे आरोपी नरेंद्र जाधव यांचे भोले व्हेजिटेबल फ्रुट्स कंपनी यामार्फत पिंपळगावच्या पंचकोशीत शेतावर जाऊन शेतकऱ्यांची व्यवहार करून शेतकऱ्यांचा माल घेत असे माल घेऊन तो उत्तर प्रदेशमध्ये पा पाठव पाठवल्या येत असे त्यानंतर शेतकऱ्यांना तो चेक चेक दोन पैसे पैसे देत होते परंतु चेक दिल्यानंतर तो शेतकऱ्यांना सांगायचा की दोन तीन महिन्याचा चेक टाका आणि शेतकऱ्यांनी दोन तीन लोक शेतकरी पैसे टाकले त्या टाकल्यानंतर शेतकऱ्यांचे चेक बंद झाले त्यामुळे शेतकऱ्यांचे ते, ते चेक देऊन शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केला विश्वास संपादन करून शेतकऱ्यांना वाटलं की आज पण आपले पैसे मिळतील परंतु हे आज या जे व्यापारी आहेत या व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना मोठी फस फसवणूक केलेली आहे सदरबाबत आतापर्यंत एक कोटी बावन्न लाख रुपयाची शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे सदरचा गुन्हा दाखल करून एकूण पाच आरोपी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर आरोपीच्या शोधात एक पथक तयार करून ते पथक उत्तर प्रदेश आणि नाशिकच्या आसपास राहणाऱ्या ज्या लोकांना शोधून आरोपीवर कडक कारवाई करण्याची आम पोलिसांची तयारी आहे तसेच सदरचा गुन्हा दा दाखल करण्याबाबत बाबत वाहत सदर गुन्ह्यामध्ये आमचे पोलीस अधीक्षक एस पी विक्रम साहेब ॲडिशनल एस पी आदित्य मुतकर साहेब एस डी पी साहेब श्री बापूसाहेब जडस साहेब यांनी आम्हाला मुलाचे मार्गदर्शन केले त्यांच्या मागे खाली सदरचा तपास चालू आहेत व शेतकऱ्यांना पोलीस विभागातर्फे योग्य ते न्याय मिळून देण्याची आम्ही हमी देतो शेतकऱ्यांचा दिलेला पैसा हा आम्ही कायदेशीर प्रक्रियेद्वारे त्यांना मिळून देऊ अशी आम्ही खात्यातर्फे त्यांना भय देतो आश्वासन देतो जय हिंद जय महाराष्ट्र रोड येथे राहतो कोरोना नंतर तीन चार पण तीन चार वर्षामध्ये द्राक्षाला पूर्ण मंदी होती एकही वर्षी द्राक्षात पैसे होत नव्हते या वर्षी काहीतरी आशा होती या आशेवर शेतकरी काम करत होतो आणि आम्ही सगळेच काम करत होतो शेवट शेवट मार्केट तेजी घेत असताना नरेंद्र जाधव आणि हो। पोप्पुयार यांनी आमची खूप मोठी फसवणूक केली तेजीमध्ये त्यांनी आम्हाला फसवले हो मंदीत फसवलं हो असं आम्ही समजून घेतलं असतं पण त्यांनी वाढतं तेजीमध्ये त्यांनी आम्हाला फसवलंय हो आणि त्यांनी आमचा विश्वासघात चांगल्यापैकी के के केलेला मी माझ्याबरोबर आठ सत्तेचाळीस शेतकरी आम्ही टोटल अठ्ठेळं शेतकरी यावर एक कोटी बावन्न लाख छप्पन हजार त्यांनी असा जवळजवळ दंडा घातलेला आम्हाला आणि बुडतेच्या बाहेर त्यांनी सामान खेळ खाईत नेऊन टाकलेलं आहे जे आम्ही वर काढत होतो लॉकडाऊन नंतर किंवा कार्यक्रम थोडं बाहेर येण्याचा प्रयत्न करत होतो त्यांनी आम्हाला आणखी खाईमध्ये लोटलेले आहे तर त्यात आम्ही तिवारी साहेबांना कंप्लीट केली पिंपळ पोलीस स्टेशनला आणि तिवारी साहेब हे एक शेतकऱ्यांची तैव्या म्हणून चांगल्यापैकी काम करत आहे आम्हाला आशय त्यांनी आम्हाला सहकार्य करावं आणि ते करतील आम्हाला खूप आशय असं मला वाटतंय माझं नाव संजय नाठे राहणार गोंडेगाव तालुका दिंडोरी सदर नरेंद्र जाधव पप्पू आहेर बाळासाहेब आहेर हे दोन उर्वरित दोन व्यापारी घेऊन आमच्याकडे आले आणि ते व्यापारीला आम्ही काही ओळखत नव्हतो तर सदर हे दोन आमच्या ओळखीचे होते स्थानिक होते त्यामुळं आम्ही त्यांच्याला त्यांच्या शिवाय वरखानास तयार झालो आणि सर्व पेमेंटची जबाबदारी सदर नरेंद्र जाधव आणि बाळासाहेब ह्या दोघांनी घेतली होती आणि त्यांनी आम्हाला चेक पण दिलेले त्या त्या संदर्भात म्हणून आम्ही माल दिले आणि ते माल दिल्यानंतर संपूर्ण माल खाली झाल्यानंतर एक पंधरा दिवसात सगळे लोक गायब झाले म्हणजे त्यांचे फोनही लागत नाही बंद झाले आणि ते पळून गेले इथून जागेवरून तर आम्ही ते सतत होतो पण काही त्यांचा काही अजून हे नाही लागला किती रुपये माझे वैयक्तिक चार लाख एक्केचाळीस हजारही आणि आम्ही सर्व अठ्ठेचाळीस शेतकरी असा जवळजवळ दीड कोटीचा अमाऊंट येते जवळ दाखल केलाय गुन्हा दाखल झालाय तिवारी सामग्री केलाय तिवारी साहेबांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलंय तिवारी साहेबांचे मी आभार मानतो त्यांनी गुन्हा दाखल व्यवस्थित खिंपा पोलिसांची पोलीस का